नर्मदे हर. आज परिक्रमेचा सव्वीसावा दिवस. निळकंठधाम येथून आम्ही पावणे सात वाजता निघालो. आमचे दोन परिक्रमावासी या ठिकाणी पुढच्या मुक्कामी गेले. नर्मदे हर. पुढच्या मुक्कामी गेलेले आहेत, त्याच्यामुळं आम्हाला आज थोडंसं लवकर जाऊन त्यांना गाठायचं आहे, त्यासाठी तयारीला लागलोत. नांद ह्या गावाहून पुढे जाताना जंगल मार्ग या ठिकाणी लागला होता. जंगल मार्गानं जाताना आमचे सगळे परिक्रमावासी, पूर्ण हिरवळ आणि ह्याच्यामधून हा रस्ता पूर्ण जंगलमय. आज थोड्या आम्हाला जंगल मार्ग या ठिकाणी लागला. मित्र हो, आज परिक्रमेचा सव्वीसावा दिवस आणि सव्वीसाव्या दिवशी आज आम्ही पावणे सात वाजता निळकंठेश्वराचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी निघालो. वाटेमध्ये तवरा, कडोद, शुक्लतीर्थ, निकोरा, ज्ञानीधाम आणि दुपारी एक रस्त्यावरच एक मनीषानंद आश्रम म्हणून आहे, त्या ठिकाणी भोजन प्रसादी त्यांनी त्या ठिकाणी दिली. त्याच्यानंतर पुढे मंगलनाथ महादेव, अंगारेश्वर, धर्मशाळा, जनोर, नांद, सोमज, अर्जनापुरा, ओझ, मनोद, संगडोल या मार्गानं पुढे परमपूज्य रंगावधूत महाराजांचं जे नारेश्वर आहे या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. रात्रीची वेळ झालेली आहे. महाराजांचा म्हणजे मंदिर बंद झालेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला तुम्हाला दाखवता येत नाही. सकाळी ते टाकतो, आता बाहेरून दाखवतोय. या ठिकाणी बाकीचे छोटे दुसरे मंदिर आहेत. या ठिकाणी महाराजांनी पहिल्यांदा या ठिकाणी बसले असं त्यांचं या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे. प्रथम आसन महाराजांचं, हे रंगावधूत महाराजांचा फोटो आहे.
आणि या ठिकाणी नारेश्वर महादेव आहे. महादेवाचं मंदिर वेगवेगळे,
સંપલ આપણે અહીંયા કરીએ કાઢ્યો છે ને સાથે.
कोणी गाडीनं परिक्रमा करतो, कोणी कशी, असे सगळे परिक्रमावासी हे गाडीनं करून आलेले आहेत, हे दर्शन घेत आहेत. याच्यानंतर बाकीचे परिक्रमावासींना पलीकडे रूम आहे, त्या ठिकाणी हॉलमध्ये त्यांना राहण्याची व्यवस्था असते. त्या ठिकाणी त्यांना उशीर झाल्यामुळं या ठिकाणी दर्शन कोणाला नाही होऊ शकत. मंदिर कितने बजे बंद होता है भैया? सात वाजता मंदिर बंद होतं. आठ बजे बंद होता है क्या? तर मंदिर बंद आहे. सकाळी ज्यावेळेस आम्ही येऊ, चार वाजता मंदिर उघडते म्हणले, तर त्यावेळेस परत तुम्हाला या ठिकाणी फोटो वगैरे टाकतो. हे सगळं या ठिकाणी मंदिराचा परिसर. इथं आलोत आम्ही, स्नान संध्या केली, पूजा केली आणि दर्शनासाठी आलो तर मंदिर बंद झालेलं होतं. परत सकाळी या ठिकाणी दाखवतो. आज आम्ही या ठिकाणी मुक्काम केला आणि आजचा प्रवास आमचा सव्वीसाव्या दिवसाचा या ठिकाणी संपवला. नर्मदे हर.